ओबीसी समिती जी आहे नेमलेली आहे उपसमिती मंत्रिमंडळाची, त्याची पहिली बैठक जी आहे ती पार पडली. अनेक निवेदनं किंवा मागण्यांचे पत्र तुमच्याकडे आलेले होते. काय नेमकं बैठकीत चर्चा झाली आजच्या?
आज माझ्या अध्यक्षतेखाली माननीय छगन भुजबळजी, पंकजाताई मुंडेजी, अतुल सावेजी, दत्तात्रय भरणेजी, गुलाबराव पाटीलजी, गणेश नाईकजी आमची सर्व मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये ओबीसीच्या ज्या तीनशे त्रेपन्नच्या वर जाती आहेत या समाजाकरता अठरा पगड जातीकरता बजेटमधनं साधारण अडतीसशे कोटी रुपये जे मिळायचे आहे ते डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये बजेटेड अमाऊंट जो आहे जवळपास बाराशे कोटीचा तर नुसती शिष्यवृत्तीच थांबलेली आहे, तर अडतीसशे कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड पैसे ओबीसी त्या ठिकाणी मंत्रालयाला मिळावे असा एक त्या ठिकाणी चर्चा झाली. सोबतच राज्यामधल्या ओबीसी समाजाचे जे हॉस्टेल्स आहे, त्या ठिकाणी ग्रंथालय आहे किंवा शासकीय कार्यालय आहे, या बांधकामाकरता एक कन्सल्टन्सी नेमून त्या ओबीसी समाजाकरता जे जागा पाहिजे आहेत त्या जागेचे प्रस्ताव जे आलेले आहेत त्या प्रस्तावाला तातडीने जागा उपलब्ध करणे हाही या ठिकाणी चर्चा झाली. तिसरं महत्त्वाचं, ओबीसी समाजाकरता ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना आहेत त्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे याकरता मेकॅनिझम तयार करण्याची चर्चा झाली. वित्त विभागाकडे काही विषय प्रलंबित आहेत त्या विषयाला तातडीने मार्गी लावण्याची चर्चा झाली. एकंदरीत जे कार्यकक्षा आहे त्या कार्यकक्ष कार्यकक्षेमध्ये काय काय विषयाला समितीने काम करायचे यावर चर्चा झाली. आणि सोबतच जे अत्यंत महत्त्वाचा जो आता जो संभ्रम जनतेच्या मनात आहे ओबीसी समाजामध्ये की आपला अन्याय होणार आहे, जे काही त्या ठिकाणी जो काही आता मराठा समाजाचं आंदोलन झालं त्यातून जो काही शासन निर्णय झाला त्यातून काही ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे याबद्दलही आम्ही खूप वेळ चर्चा केली. आणि या चर्चेमध्ये एकच भूमिका सर्वांची आहे की जे कुणबी नोंदी आहे त्या नोंदी जी काही जी आर प्रमाणे निघेल त्या शोधून त्या कुठल्याही चुकीच्या पद्धतीच्या नोंदी दाखवू नये, चुकीच्या पद्धतीच्या नोंदी कुठल्याही समितीने त्या मान्य करू नये. मग ते ग्राम समिती असेल किंवा वंशावळ समिती असेल किंवा आमचे एस डी ओ तहसीलदार असतील, त्यांनी चुकीच्या नोंदीच्या आधारावर कोणतेही ओबीसीचे प्रमाणपत्र इश्यू करू नये. शासन निर्णय जो झाला आहे मराठा समाजातला मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याचा, तर त्याबद्दल काही कुणाची ना नाही, पण एकही चुकीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी निघू नये याचा काहीतरी नियंत्रण असला पाहिजे, याच्याही चर्चा या बैठकीत झाली. नाहीतर मग जी आरचा काहीतरी चुकीचा अर्थ काढून त्या ठिकाणी काहीतरी नोंदी घेतल्या हे होऊ नये. जे नियमात आहे, जे मागासवर्गीय राज्य मागासवर्गीय आयोगाच्या दिशानिर्देशाप्रमाणे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जो ओबीसीमध्ये घेतला आहे त्याप्रमाणे जे दिशानिर्देश आहे आणि जो काही जी आर आहे त्या जी आरप्रमाणे जाताना एकही खोटं प्रमाणपत्र किंवा खोट्या नोंदी किंवा खोटे प्रमाणपत्र याच्या आधारावर मात्र कुठल्याही एस डी ओ तहसीलदारनी चुकीचे प्रमाणपत्र देऊ नये. जे शासन निर्णय आहे की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे नोंद असेल तरच त्या ठिकाणी या ठिकाणी पुढं जावं असाच त्या ठिकाणी सर्वांचा एकमत होता. पण चुकीच्या नोंदी मात्र कुणी करू नये असं सर्वांचं या ठिकाणी चर्चा झाली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.